अर्धमता अर्धम ठेविशी माझे माता, अर्धमाची संसर्गता भाषा सुदता सुदत्वी.
आपला अंधार दिव्याच्या खाली अंधारच असतो म्हणले काय का, पण आता दिव्याच्या खाली नाही अंधार, हाय अंधार आता बी दिव्याच्या, पण कुठे वरी वा खाली नाही आता. पहिला दिव्याच्या खाली अंधार होता. आपला झाकून ठेवायचा, दुसऱ्याचं उघडं करायचं, मला तसं लागलास काय करायला. रामाचं बोलणं बघा कसं आहे ते व्यवस्थित आहे. चला,
जे विकास स्फटिका नित्य निर्मळ, त्याशी भेटताची काजळ, शुद्धता लोपुनी तत्काळ, भाषे सकळ कळिमा.
स्फटिक नावाचा दगड असतो म्हणले रामाने सांगायला सुरू केले. आणि स्फटिक नावाच्या दगडावर त्याला काजळ ठेवलं तरच त्याला डाग लागतो, तो दिसतो बरं का. बाजूला काढाय की त्याच्यात लागतच नाही महाराज. त्याच्यावर जर दोरा टाकला ना असा किंवा केस टाकला, खाल्ल्या पडी पस्त खाल्ल्या कडी पस्तोर भेद दिसती. कशामुळं? ह्यांच्या अधर्मामुळं. कोणाच्या? काजळाच्या आणि त्या दोऱ्याच्या आणि त्या केसाच्या अधर्मामुळं. आणि ते काढलं की जशास तसं अखंड असा तो स्फटिक दिसतो. आणि तसं तुला दिसतंय का तसा मी त्या स्फटिक सारखा, आणि तू त्या काजळासारखा आहेस, म्हणून तुला धर्मच लागलाय समजायला, तुला धर्म काही समजतच नाही असं रामाने पुन्हा पुन्हा त्याला सुधरून सांगितलं.
स्फटिक काजळे दिसतो काळा, परी तो काळी मेवे गळा, तेवी पाप पुण्या निराळा, रामाजीत काळा चिन्मूर्ती.
स्फटिक सारखं असं एकही वस्तू नाही महाराज, त्याला कुठलाच डाग जवळ घेत नाही. त्याला किती बी डाग लावायचा तुम्ही समजा, डागच लागत नाही त्याला. काजळ त्याच्या जवळ गेलं, तुम्ही म्हणता मग काजळ वही टाकल्यावर तर काळ होतच नाही, दिसतं तसं. काजळापुरतं ठेवलेला डाग खाल्या कळी पसतो भेग दिसती, आणि काढलं की जशास तसं दिसतं महाराज. असा आहे तो. तसं तू एक आचरणबद्ध आहेस म्हणून तुला तसं दिसतंय असं बोलते.
नभी नळीमा नाही आळू माळू, निळे डोळ्याचे निजाबू बाळू, तेने नभ देखती सुनिळा, डोळ्याचे मुळ नभी दिसती.
आकाश किती उंच आहे, आपण वरी पाहिल्याच्या नंतर आपल्याला निळं दिसतंय. निळं कशाने दिसतंय? उंच आहे महाराज बरंच. आणि उंच असल्यामुळे असं पाहिलं की ते उंचीला नजर पुरत नाही म्हणून निळं दिसतंय. एका महाराजांना सांगितलं म्हणजे एका माणसाला म्हणले म्हैसच अं, काही खायना दुसऱ्या जागेवर न्याल्याच्या नंतर. मग त्याला मग सांगितलं डॉक्टरने, म्हणलं तुम्ही एक हिरवा चष्मा आणा. त्या म्हशीला तिकडे सवय होती ओलं खायचं, इकडं आल्यावर टाकायली वाळलं. मग हिरवा चष्मा त्या म्हशीला घातला आणि वैरण टाकली की कडा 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 खायला लागली. ते अं, वाळलेलं दिसायला तिला हिरवं. आणि तसं झालं म्हणले तुमच्या डोळ्याला, आणि तसं दिसतंय म्हणले आकाश इथून पाहिल्याच्या नंतर कसं लांबची नजर आहे ना म्हणून पुरत नाही, म्हणून ते निळं दिसतंय. तसं तुला दिसायला दुसऱ्याचा अधर्म आणि आपला अधर्म झाकून ठेवतोस, असं पुन्हा पुन्हा भगवंताने त्याचं उत्तर द्यायला सुरू केलं.
तेवी मी रामा नित्य सुधात्मा, तू माझा मनशी आधार कर्मा, तुझे छेदावया पापा ब्रह्मा गाध महिमा बाणाचा.
आणि तसा मी राम आहे आणि तुझं पाप झालं जास्त आणि ते पाप उतवालतो वरी फसफसा उतवालतो, आणि पाप उतवा आलं की शेर लवंडाल्याशिवाय राहतच नाही महाराज. आणि त्याच्याकरता बाण मारलाय. आता भगवंतानं एवढं बी केलं बरं का, तरी पण केले कर्म झाले आणि तिची भोगा यांना सुद्धा भोगाव लागणारच आहे. कृष्ण अवतारात बाण कोण हाणणार आहे ह्यांना, ते पुढे निघणारच आहे कथा, त्याला सुद्धा चुकत नाही. आपलं बघा मग कसं आहे बोला.
तुझे अंगी पापा सदोष, तुझला मी केवी भेटेना सन्मुख, छेदावया तुझे महादोष, बाणा तर्क वंदिला.
तुझ्या असणाऱ्या अंगामध्ये भयंकर पाप आहे म्हणून तुझ्या सन्मुख आलो नाही, तुला कधी भेटणार आहे मी. पाप आहे महाराज, पण समोर यावं लागलं, बसावं लागलं, बोलावं लागलं. आणि मग ह्या बाबाच्या बाणानं ह्याचा उद्धार नाही होणार. जवळ बसला मरत्या समयला आणि भेटला का नाही मग, पण देवालाच कळत नाही काय बोलायला लागले. तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळो मेघ श्यामा, असं झालं इथं बघा.
मी
बोला.
मी विश्वात्मा विसरतो मुख, साधू संता नित्य सन्मुख, तू पापात्मा नित्य विमुख, बाणे निर्दोष केले तुझा.
मी विश्वाचा आत्मा आहे, जेवढं दिसतंय एवढ्यामध्ये भरून उरलेलो आहे बरं का. आणि तुझ्यासारख्या पाप आत्म्याच्या समोर नाही येता साधू संताच्या समोर येतो फक्त, तुझ्यासारख्याच्या समोर येत नाही. त्याचा जर विचार केला तर ह्याच्यात सुद्धा देव आहे महाराज, ह्याच्यात सुद्धा त्या बल्पात सुद्धा तो भरलेला आहे. त्याच्यातला जर देव गेला तर ते सुद्धा चालत नाही. ह्या उसात त्याच्यात सुद्धा देव आहे. ते म्हणताय विश्वात्मा चैतन्यरूपी चैतन्य समजात भरलेले असा मी पण पापी माणसाच्या समोर येत नाही, सज्जनाच्या घरी येतो असं सांगू लागले.
बाणवंदुनी अंतर्कथा, तुझी छेदुनी पापात्मता, कृपेने भेटलो मी आता, तुझ तत्वता तारावया.
अ बाण मारला तुला, बाण विंदोनी आकर मता, तुला बाण टाकला, तुझ्या अंगातलं पाप मला छेदायचंय. उदार झाला का नाही? निश्चित उदार झाला महाराज. आता काय राहिलं? बाण लागला आणि त्याला असताना जमिनीवर पाडलं. तुला आता शुद्ध बुद्धी, शुद्ध तुझं शरीर असं करायचं काम मी केलं, असं देवानं त्याच्याशी बोलायला सुरू केलं.
तुझ तारावया हेची कारण, माझ्या सुग्रीवाचा बंधू पूर्ण. तुझ्या चुकवया नरक दारुण, पाप निर्दळ बाण केले.
तुला तारायचे एकच काम केलंय मी, माझ्या भक्ताचा सुग्रीवाचा भाऊ आहेस. आणि उद्या लोकांनी म्हणून आहे बरं का, सुग्रीवाचा भाऊ वाळून तो नरकात कसं काय गेला वाळी? हो, त्याचा भाऊ होता ना, मग नरकात नाही जाय म्हणून तुला तारलंय, तुझा उद्धार म्हणून केलाय. असं पुन्हा पुन्हा आणि रामानं त्याच्या समोर ते मला तू अधर्मता केलीस, त्याचं उत्तर आहे महाराज एवढं हे.
शरणागताचा निज बंधू, त्याशी झाली या नरक बाधू. हा मजन साये शब्दू, बाणे अति छेद केलासे.
शरणांगता शरण्य, माझा शरणांगत असणारा सुग्रीव त्याचा तो भाऊ असणारा, आणि तुला बाधा नाही झाला पाहिजे, तो नरकाला नाही गेला पाहिजेस, म्हणून तुझा उद्धार करायचं मी काम केलं. कारण सुग्रीवाच्या पाठीशी येईन, सुग्रीवाचा भाऊ होता आणि तो रामाने मारला, नरकाला गेला, म्हणून तुझा उद्धार केलाय. असं पुन्हा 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 सांगणाऱ्या वाचणाऱ्याने हे सांगतेन वाचतेन, पण नंबर एकची भक्ती राजा व श्रवण भक्ती आहे तुमची. आम्ही जर कोणकडे बोललो तर ते आमचं समजत जातं. आम्ही ह्याच्या ह्याच्यावर नुसतं शून्य अनुसार बी चुकलो तरी आमचं समजत जातं आज केलेलं, पण तुमचं कुठं जात नाही. नवविधा भक्तीपैकी राजा भक्त भरताने पाचव्या अध्यायामध्ये सांगितलं नवविधा भक्तीचं कारण आपल्या आता शक्ती ऐकायला मिळणार आहे. एका एका भक्तीमध्ये नऊ नऊ प्रकार घातले. नऊ नऊ बोला की, नऊ नऊ किती येत नाही कोणाला इकडे बी उजळणी पाठ नाही का? नऊ नऊ अठरा कितीला आहेस तू? नऊ नऊ एक्क्याऐंशी बाळा, एक्क्याऐंशी भाग केले. का केले भरताने एवढे भाग? कोणाला तरी कोणता तरी भाग जमेलच, म्हणजे फसायचे नाही तर नरकाला जायचे नाहीत म्हणून केले. बोला.
सांडोनिया विकल्प व्रती, जो जो लागेला मत संगती, तो तो उदरी मी श्री रघुपती, वाळी निश्चिती तुझा न.
हा, असं गरजून मोठ्यानं समजायच्या समोर बोलायला सुरू केले. तुला विकल्प आलाय, त्या विकल्पातून बाजूला काढण्याकरता मी तुला मारलंय. ते विकल्प संपवायचा आहे आणि विकल्पानं माणसाला बाधा झाल्याशिवाय राहत नाही.
चला, पुढील सूचक बळीदादा पाटील, चला.
चला दादा.